हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण एक वे रेसिपी बनवणार आहोत, वाटाणा बटाटा आणि सिमला मिरची. मी असं कट करून घेतलेलं आहे. बघा, बटाट्याच्या फोडी अशा मोठ्या मोठ्या मी केलेल्या आहेत, खूप छोट्या पण नाही करायच्या. सिमला मिरची पण अशी लांब लांब कापून घेतलेली आहे पहा ह्या पद्धतीने. आणि हे वाटाणे, आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हे पहा, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट आहे म्हणजे किसून घेतलेला आहे आलं आणि लसूण, आणि कोथिंबीर. तर आपण आता हे वाटाणे बटाटे स्वच्छ असे धुवून घेऊया. हे पहा, आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यात तेल घातले. तेल गरम झालं का पाहूया. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घातली आहे मी, अर्धा चमचा जिरं. कढीपत्ता असेल तर जरूर वापरा, कढीपत्त्याने पण छान अशी टेस्ट येते. आता बघा, जिरं आणि मोहरी चांगले तडतडून द्यायचे. हे बघा, जिरं मोहरी तडतडले चांगलं, बघा तडतड आवाज येतोय. त्यामध्ये आलं आणि लसूण किसून घातले. तर थोडासा हिंग घालूया. त्याच्यात उभा चिरलेला कांदा घालू. कांदा थोडासा परतून घेऊया. हे पहा, कांदा पण आपला बऱ्यापैकी झालेला आहे आता. त्याच्यात आपण आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घातला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. चांगला कांदा आता मऊ पडेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे पहा, आपलं वाटाणा, सिमला मिरची आणि बटाटा हे घालून घेऊया. आणि चांगलं असं दोन तीन मिनिटं आपण हे परतून घेणार आहोत. भाज्या परतून घेतल्या ना म्हणजे पटकन शिजतात.
असं परतून घेतलं ना भाज्यांची चव पण बदलते, छान लागते अशी चव. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं ना म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे पहा, आता आपण मसाले घालून घेऊया. एक चमचा धना पावडर, थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट कसा पाहिजे तो घाला घालू शकता. हा माझा होममेड मसाला आहे. हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. चांगले एखादा मिनिटभर तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. हे बघा, अशी सुकी भाजी जरी केली ना वाफेवर म्हटलं तरी हे शिजतं, पण आपण थोडासा लपथपीत करणार आहोत. अशा ह्या पद्धतीने केले तरी डब्याला पण नेऊ शकता. चपाती बरोबर छान लागते ही भाजी अशी सुकी. मग किती छान असतात कशी अशी मस्त वाटते अशी. हे बघा, चांगलं परतून झालेलं आहे. आपण आता पाणी घालून घेऊया. आता शिजून देऊया. हे पहा, किती सुंदर अशी रेसिपी झाली आहे आपली ही. आता चांगली अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कच्च्या शेंगदाण्याचा नाही घालायचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा घालायचा, म्हणजे छान चव येते. याच्यावर भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ आपण. आता याला पाच मिनिटं तरी लागतील. पाच मिनिटं आपण याला शिजून देऊया ह्या भाजीला. खूप छान चव लागते या भाजीची. ह्या पद्धतीने भाजी करून पहा, खूप छान अशी भाजी आपली तयार होईल. पाच मिनिटं आता त्याला शिजून देऊया. हे पहा, छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे आता ही.
एकदम टेस्टी अशी भाजी होते, भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे पहा, छान अशी भाजी झालेली आहे आपली. वाटाणा बटाटा सिमला मिरचीची लपसपीत अशी भाजी केलेली आहे. आता ही भाकरीबरोबर पण खूप छान लागते. तर आपली ही रेसिपी तयार.